So hello guys, welcome to my YouTube channel. कसे तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही चांगलं सगळं स्वस्त राहा, मस्त राहा, लाईफ एन्जॉय करा. सो आज आहे महालक्ष्म्यांचं जेवण ॲक्च्युली. तर आम्हाला आले दोन इन्व्हिटेशन. सो एक आहे दूर, जेणेकरून आम्ही तिथे जाऊ शकत नाही, आणि एक जवळच आहे. आणि महालक्ष्मीचं जेवण जेवण काय एक प्रसादसुद्धा भेटला तरी खूप मोठी गोष्ट असते. आणि मला खूप आवडते महालक्ष्मीचं जेवण करायला. सो ॲक्च्युली यांच्या ऑफिसमध्ये एका जणांच्या घरी बसते आणि आम्हाला इन्व्हिटेशन आलेलं आहे तिथला, तर आम्ही तिथे जाणार आहोत. सो मी छोटासा एक मिनी ब्लॉग करणार आहे आजचा आणि तुम्हाला दर्शनसुद्धा देणार आहे महालक्ष्म्यांचं. सो चला गाईज, फटाफट व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले मी आता तयारी करणार आहे आणि मेन म्हणजे साडी कोणती घालायची कोणती घालायची, इतक्या साऱ्या साड्या असूनसुद्धा साडी कुठली घालायची हा प्रश्न सगळ्या बायांना असतोच ॲक्च्युली. सो चला फटाफट व्हिडिओला सुरुवात करूया आणि ॲक्च्युली साडी डिसाईड करते की साडी कुठली घालायची आपण. सो चला फटाफट. सो गाईज, तुम्ही बघू शकता हे माझं कपाट आहे आणि ह्या कपाटामध्ये अख्खं कपड्याने कपाट अख्खं गच्च भरलेलं आहे. आणि हे हा अख्ख्या माझ्या एवढ्या एवढ्या साड्या आहे माझ्याजवळ. इथे पूर्ण तुम्ही बघू शकता हँगरमध्ये मी छोट्या छोट्या घड्या करून मी साड्या ठेवलेल्या आहे, कारण जेणेकरून कपाटात जागा राहिली पाहिजे आहे. आणि इकडे सुद्धा माझ्या सिम्पलशा साड्या आहे साड्या आहे आणि बाकी तर माझे ड्रेसेस आहे. बापलेकांचे कपडे खूप कमी आहे, माझेच कपडे जास्त आहे. सो मला आता प्रश्न पडला की साडी कोणती घालायची. माझ्या हसबंडचा फोन आला होता की तू तयार तयारी म्हणजे सुरू तयारीला सुरू करून दे, तयारी सुरू करून दे. ॲक्च्युली मला वेळ लागतो वेळ लागतो म्हणजे मला साडी घालायला वेळ लागतो, त्याच्यामुळे मला आता टेन्शन आलं साडी कुठली घाला. सो अजूनपर्यंत डिसाईड नाही केलेलं आहे की ॲक्च्युली साडी कुठली घालावं. सो चला थोडा वेळ वाट बघते, विचार करते आणि डिसाईड करते की साडी कुठली घाला. सो गाईज, ही साडी डिसाईड केलेली आहे आणि हजबंड आलेले आहे आणि माझी तयारी व्हायचीच आहे. सो फटाफट मी आता साडी नेसते आणि छान मस्त अशी तयारी करते. तर गाईज, मी झाले अशी रेडी आणि ही बघा मी ही घातली साडी. खूप विचार करून करून मी ही साडी घातलेली आहे आणि इकडे माझा बापूसुद्धा रेडी आहे आणि आम्ही मॅचिंग झालेलो आहोत. हे बघा पर्पल पर्पल आम्ही मॅच झालेलो आहोत. लवकर जाऊ म्हटलं पण लवकर काही जाणं झालं नाही, ॲक्च्युली थोडा उशीर झालेलाच आहे आम्हाला. आणि इकडे माझे हजबंड आहे, तर रेडी होऊन राहिले, तयारी करून राहिले. शर्ट प्रेस केलं, थोडंसं ओरडले माझ्यावर कारण मी त्यांचं शर्ट प्रेस नव्हतं केलेलं. चला फटाफट, पावसाचा मोसम झालेला आहे ॲक्च्युली. तर आमची टू व्हीलर टू व्हीलर आहे ॲक्च्युली, तर आमच्या टू व्हीलर आम्हाला वे तशी पण मज्जाच येते म्हणा. सो चला मस्त देवीचं दर्शन घेऊया आणि आम्हाला प्लस गणपतीला पण जायचं आहे. गणपती पण फिरू, एक आजचा दिवस आहे फिरण्याकरिता, नाहीतर मग कामाचं कामच सुरू असते आमचे. तर गाईज, घरून निघालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि वेदर खूप मस्त आहे, बरं झालं पाऊस नाही आलेला आलेला आहे आणि आम्ही जवळपास पोहोचूनच राहिलेलो आहोत.
सो गाईज, फायनली पोचलेलो आहो आणि आम्हाला घर भेटायला खूप कठीण झाला, रस्ता भेटत नव्हता आम्हाला ॲक्च्युली. तर चला आपण एंटर करूया आणि ते महालक्ष्मीचं दर्शन घेऊया.
तर गाईज, फायनली महालक्ष्मीचं महालक्ष्मी मातांचं दर्शन झालेलं आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे आणि सगळ्याच्याच घरच्या जवळपास सगळ्या सुंदर असतात, त्यांचे चेहरे इतके छान असतात ना आणि बोलतात की या सतवंती आहे. तर तुम्ही सुद्धा तुम्ही व्हिडिओ पाहून तुम्ही सुद्धा तुमची इच्छा मागू शकता. आणि इथे तुम्ही बघू शकता मी इथे पूजा करून राहिलेली आहे. सो गाईज, इथे आमची झालेली आहे पूजा आणि आम्ही आलेलो टेरेसला. टेरेसला जेवण ठेवलेलं होतं आणि जेवण खूप छान होतं, टेस्टी होतं. आणि बघू शकतो तुम्ही माझा बाबू इथं जेवण करून राहिलेला आहे आणि माझं जेवण झालेलं होतं आणि बाजूला माझे हस्बंड होते जेवण करायला. तुम्ही सुद्धा आनंद घ्या जेवणाचा.
सो गाईज, जेवण झालेलं आहे आमचं आणि मस्त जेवण होतं, टेस्टी जेवण होतं. महालक्ष्मीचं जेवण म्हटलं म्हणजे खूपच छान असतं, तुम्हाला पण माहीत असेल. आता आम्ही चाललो आहे गणपती बघायला आणि सगळ्यात पहिला गणपती कुठला हे माहिती नाही आहे. चला सगळ्यात पहिला गणपती कुठला दिसतो तो बघूया आणि तुम्ही सुद्धा दर्शन घ्या.
सो गाईज, फायनली पोचलो आहे गणपती बघायला. तुम्ही बघू शकता डेकोरेशन खूप छान झालेलं आहे आणि हे मेन म्हणजे मेन रस्त्यावरचं डेकोरेशन आहे आणि खूप गर्दी होती ॲक्च्युली. आम्ही गाडी ठेवायलासुद्धा आम्हाला जागा नव्हती. आम्ही खूप शोधले खूप शोधले जेणेकरून आम्हाला जागा भेटली पाहिजे. एक खूप लांब गाडी लावलेली आम्ही आणि इतकं आम्ही चालत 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 आलेलो आहोत. आणि तुम्ही बघू शकता एवढी गर्दी होती. आज संडे नाही होता तरी माहिती नाही एवढं गर्दी का बरं होती. समोर एक्झिबिशन होतं, आम्ही तिथे आम्हाला तिथे पण जायचं होतं. आणि सो गाईज, तुम्ही बघू शकता इथे किती गर्दी आहे. ॲक्च्युली माहीत नाही आम्हाला दर्शन होते की नाही होत. तर आम्ही विचार केला की चला दुरूनच दर्शन घेऊन घ्यायचे, कारण एवढ्या रांगेत लागणं म्हटलं म्हणजे आम्हाला जवळपास दोन तास लागलेले असते. हे बघा इथे पंचमुखी हनुमानजी तुम्हाला दिसत असेल. तर आम्ही दुरूनच हात जोडले आणि चुकी भुली माफ म्हटलं देवाला. सो काही दर्शन घेऊन आम्ही तिथूनच निघालो. आणि बाहेर म्हटलं म्हणजे छोट्या म्हणजे मेळा लागलेलाच असतो छोट्या मुलांचा. तर तुम्ही बघू शकता टॉईज दिसतातच मुलांना. तर माझ्या बाबूला इथे पाहिजे होतं डिस्क, याला काय म्हणतात मला माहिती नाही, तर त्याला आम्ही घेऊन दिलेलं आहे. तिथून निघाल्यावर आम्ही सेकंड गणपती बघायला गेलेलो आहोत. तर तुम्ही गणपतीची मूर्ती बघा, ही दरवर्षी अशीच असते, याच्यामध्ये काहीच चेंज होत नाही गाईज. तर आम्ही इथून दर्शन घेतल्यानंतर आम्ही निघालो दुसरा गणपती बघायला. तर इथलं डेकोरेशन पण खूप सुंदर होतं, मस्त होतं. आणि ही ॲक्च्युली चांदीची मूर्ती नाही आहे, त्याला चांदीचं असं लुक दिलेलं आहे. आणि गाईज खूप मज्जा केली आज आम्ही. आणि मस्त मी गाडीवर चालता चालता असा ब्लॉग तयार केलेला आहे. जेवढा जमतो तेवढा आम्ही प्रयत्न करते चांगला करायचा. हे बघा माझ्या बाबूला इथे झोप घेऊन गेलेली आहे. आणि महालक्ष्मीचं दर्शन घेतलं, गणपतीचं दर्शन घेतलं, जेवण केलं आणि मस्त असं फिरलो गाईज. सो तुम्हाला तुम्हीसुद्धा माझ्या चॅनलला जाऊन हा व्हिडिओ बघा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. आणि सो गाईज भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. So guys bye bye and good night.
हां हां.